सगळ्या सब डिव्हिजनची दारं उघडली जातात, पण माचनूरच एक असं सब डिव्हिजन आहे की त्याचं दार शेवटपर्यंत उघडलं जात नाही.
हाय की अहो, तिथं बघितलं तुम्ही तर ज- दोन खुर्च्या, ते बी एकाचा हात मोडलाय, एकाची मागची बाजू मोडली ते.
एका वडिलाची दोन मुलं, एकाला काय केलं ह्यांनी बागायत जमीन सगळी दिलेली आहे आणि एकाला काय केलं नुसतं माळरान, नुसतं काय त्याच्यात पिकलं नाही पाहिजे, पाणी नाही गेलं पाहिजे, अशा पद्धतीने केलेलं आहे.
माचणूर डिव्हिजन म्हणजे वेळापूर शाखेवर आजपर्यंत अन्याय झालेला आहे.
मला दुसरं काहीच दिसत नाही, फक्त रामच दिसतोय आम्हाला की आमच्या अन्याय झाला की आम्हाला राम. आणि
Bhoomiputra News, वास्तव बातमी.
मराठवाड्यासह सोलापूर जिल्ह्याला परतीच्या पावसानं अक्षरशः झोडपून काढलेलं आहे. सोलापूर जिल्ह्यात पाणीच पाणी झालेलं आहे. एकीकडे सोलापूर जिल्हा जलमय झालेला असताना याच सोलापूर जिल्ह्यातील माळशिरस तालुक्यातील पाण्याचा प्रश्न ऐरणीवर आलेला आहे. हा प्रश्न फक्त माळशिरस तालुक्यातच ऐरणीवर आलेला नाही, तर हा पाणी प्रश्न अगदी मंत्रालयापर्यंत चर्चेला गेलेला आहे. नेमका हा पाणी प्रश्न काय आहे आणि तो कसा सोडवला जाणार आहे आणि याबाबत या शेतकऱ्यांच्या, या भागातल्या शेतकऱ्यांच्या मागण्या काय आहेत हे आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी निनाद पाटील, भूमिपुत्र न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण ज्या निरा उजव्या कालव्याद्वारे माळशिरस तालुक्यासह वीर असेल, फलटण असेल, पंढरपूर असेल, सांगोला असेल, ज्या निरा उजव्या कालव्याद्वारे सिंचन व्यवस्था केली जाते तो निरा उजवा कालवा आपण माझ्या पाठीमागे पाहत आहात. आणि याच निरा उजव्या कालव्यावरचं जे आपण पाहताय ते हे सत्याहत्तर मैल चौकी याला म्हटलं जातं. या सत्याहत्तर मैलापर्यंत एकोणीसशे अठ्ठावीस पर्यंत बार एकोणीसशे अठ्ठावीसच्या प्रकल्प अहवालात एन आर बी सी ज्यावेळेस तयार झाला त्यावेळेस प्रकल्प अहवालात हा सत्याहत्तर मैलाच्या चौकीपर्यंत दोन हजार पाच पर्यंत बारमाही पाणी देण्याची व्यवस्था होती. आणि यानंतर माळशिरस तालुक्यातील सिंचनाचं, निरा उजवा कालव्याच्या सिंचनाचं जे गणित बदललं आणि जे बिघडलं ते आज आपण याच भागातील शेतकऱ्यांकडून जाणून घे जाणून घेणार आहोत. तर आपल्यासोबत याच परिसरातील असंख्य शेतकरी या ठिकाणी उपलब्ध आहेत. नमस्कार, आपलं भूमिपुत्र न्यूजमध्ये स्वागत आहे. सध्या मंत्रालयामध्ये मंगळवार तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी जी बैठक झाली, राज्याचे जलसंपदा मंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब यांच्यासोबत जी बैठक झाली आणि माचणूर हा विषय चर्चेत आला. नेमका हा माचणूर विषय काय हे अद्यापपर्यंत माळशिरस तालुक्यातल्या बऱ्याच जणांना माहित नाही. याबाबत आपण काय सांगाल?
प्रथमतः आपणाला मी हे आता आपण जे उभा आहे ते सत्याहत्तर मैलामध्ये उभा आहे. निरा उजवा कालवा आणि ह्या कालव्यावरती जी प्र प्रणाली आहे त्याच्या संदर्भात मी तुम्हाला थोडक्यात माहिती सांगतो. एकोणीसशे अठ्ठावीस साली इंग्रजांनी हा कॅनलची निर्मिती केली आणि एकोणीसशे अठ्ठावीस साली प्रकल्पामध्ये ह्या कॅनलचं वितरण प्रणाली कुठल्या पद्धतीने करायला पाहिजे आहे ह्याची त्यांनी माहिती दिली. एकोणीसशे अठ्ठावीस साली हा सत्याहत्तर मैलापर्यंत हा बारमाही पाणी पुरवठा आपल्याला केला जात होता.
आणि ह्या माळशिरस तालुक्यामध्ये एकूण पाच शाखा होत्या. तर त्या कुठल्या, तर माळशिरस तालुक्यामध्ये सुरुवातीला नातेपुते शाखा, त्याच्यानंतर दोन नंबरला माळशिरसची शाखा, तीन नंबरला खंडाळी शाखा, चार नंबरला महाळुंगची शाखा आणि सर्वात टेलला असणारी आमची वेळापूरची शाखा, अशी ही माळशिरस सब डिव्हिजनची निर्मिती झाली. आणि एकोणीसशे अठ्ठावीस साली सत्याहत्तर मैलापर्यंत जी पाणी आम्हाला बारमाही मिळत होतं, त्याच्यानंतर एकोणीसशे एकोणसत्तर साली शासनाने निर्णय घेतला आणि म त्र्याण्णव मैलापर्यंत जी गावं आठमाई होते त्यांना बारमाही करण्याचं काम त्या तत्पर त्या सरकारने आणि जलसंपदा विभागाने घेतले.
विभागात
आणि आता पुढं दोन हजार पाच सालीपर्यंत आमचं जे पाणी वाटप होतं ते बऱ्यापैकी चांगल्या पद्धतीने चालू होतं, परंतु
म्हणजे वेळापूर टेलला होतं, त्यामुळं तिथपर्यंत दोन हजार सन दोन हजार पाच पर्यंत तुमचं पाण्याची व्यवस्था सुरळीतपणे सुरू होती.
हो.
हा, मग दोन हजार पाच नंतर काय झालं?
दोन हजार पाच नंतर एक नवीन कायदा M W R R A म्हणून हा अस्तित्वात आला.
महाराष्ट्र जलसंपत्ती नियमन प्राधिकरण हा कायदा आला.
हो, बरोबर आहे. आणि त्या कायद्यामुळे काय झालं की जे हे आठमाई बारमाही जे जे होतं ते पूर्ण सरकारने रद्द केलं आणि कोटा पद्धत इथं चालू झाली. आणि कोटा पद्धत चाल्या चालू झाल्यामुळं पाणी चालू झाल्यामुळं शेतकऱ्यांना आता पाणी मिळण्यासाठी जरा बऱ्यापैकी अडचणी होत्या. त्याचं दुसरं कारण असं की पूर्वी माळशिरस तालुक्यामध्ये पाच शाखा होत्या. मग ह्या सरकारने आणि प्रस्थापितांनी काय केलं की दोन हजार दहा अकरा सालामध्ये त्यांनी पंढरपूर विभागातले भाळवणी क्रमांक एक आणि भाळवणी क्रमांक दोन आणि आपल्याच तालुक्यामधील एक वरच्या भागामधील कारुंडे म्हणून एक तळ्याची एक शाखा निर्माण केली आणि एकूण शाखा पूर्वीच्या पाच आणि ह्या तीन अशा मिळून त्यांनी एक आपल्या माळशिरस विभागाला एकूण आठ शाखा जोडण्यात आल्या. त्याच्यामुळे तो त्याच्यामुळे काय झालं, हे नवीन कायदा जो एम डब्ल्यू आर आर एच्या माध्यमातून असं झालं की एका शाखेला जास्ती लोड देता येत नाही, म्हणजे त्या व्यवस्थापनाला अडचणी यायला लागल्या.
एका उपविभागाला जास्त लोड देता
एक एका उपविभागाला लोड होतो. त्याच्यामुळं त्यांनी काय केलं की ह्या विभागातली जी आता ही मी नावं सांगितलेली भाळवणी क्रमांक एक, भाळवणी क्रमांक दोन आणि आमचं वेळापूर आणि कारुंडे असं मिळून एक त्यांनी नवीन चार शाखा त्या माळशिरस तालुक्यामध्ये घातल्या आणि ते माळशिरस तालुक्यातून काढल्या आणि त्या शाखाचं एक माचणूरमधून जो बंद पडलेलं मंगळवेढा तालुक्यामधील एक उजनीच्यासाठी एक सर्वे करणारा एक विभाग होतं, जे उजनीचं काम झाल्यानंतर बंद अवस्थेत होतं, ते विभाग उचलून आपल्या तालुक्यामध्ये आणलं आणि त्या शाखा एक नवीन शाखा इथं उपविभाग नवीन इथं निर्माण केलं.
आणि चार चार शाखा काढल्या माळशिरस तालुक्यातून. हां,
आणि त्या निर्माण केल्यामुळं शाखा निर्माण इथं माळशिरस तालुक्यामध्ये केली आणि त्याचं ऑफिस आहे ते माळशिरस तालुक्यामध्ये ठेवलं आणि अशा अशाप्रमाणे माचणूर शाखेचा इथं जन्म झालेला आपल्याला दिसतो.
अतिशय चांगली माहिती दिलेली आहे आपण. आत्ताच अ, अमर माने देशमुख यांनी सांगितलं की माचनूरची निर्मिती कशी झाली, हा माचनूरचा विषय क्लिअर झाला. परंतु त्यांच्या बोलण्यात एक असं आलं की दोन हजार पाचला एक नवीन कायदा आला आणि त्या कायद्यामध्ये कोटा पद्धत सुरू झाली. म्हणजे कोटा पद्धत सुरू झाली म्हणजे नेमकी अ, काय, कुठली पद्धत, काय म्हणायचं त्याला?
दोन हजार पाच साली कोटा पद्धत सुरू झाली, त्यावेळेस नीरा उजव्या कालव्याचे,
तर त्याला आप आपल्याला माधून एकदा मी मध्येच थांबवतो की कोटा पद्धत सुरू झाली आणि कोटा पद्धत सुरू झाल्यानंतर तुमचे चार शाखा काढल्या, खाली माचनूरला गेल्या गेल्या तरी देखील तुम्ही म्हणताय आमच्यावर अन्याय होतोय, हे कसं काय, कितपत योग्य आहे?
कारण कसं आहे की उपविभाग जे होते नीरा उजव्या कालव्यावर सब डिव्हिजन्स, ते पहिलं होतं वीर, दुसरं होतं फलटण, तिसरं होतं माळशिरस आणि चौथं होतं पंढरपूर. तर ह्या सगळ्यामध्ये नीरा उजवा कालव्याचं वितरण होतं. दोन हजार सा सोळा साली माचणूर हे सब डिव्हिजन निर्माण करण्यात आलं. पण हे निर्माण करताना निर्माण तर केलं, सब डिव्हिजन तयार झालं, पण ह्यात मोठी एक मेख अशी मारून ठेवली की माचनूरचा कोटा मात्र माळशिरसमध्येच ठेवला, म्हणजे माचनूरला वेगळा कोटा दिला गेला नाही.
माचनूर तर उपविभाग सेपरेट होता की
माचनूर उपविभाग वेगळा केला, पण तो जो कोटा होता तो माळशिरसलाच जोडला ब्रांच दोन सोडून. आणि हा कोटा माळशिरसला जोडल्यामुळे ह्यातलं जे पाणी वापर होतं ते नक्की कोण करतंय हेच कळना. आणि यामुळे अडचण अशी झाली की हा हा पाण्याचा कोटा हा एकीकडेच वापरला जात होता जास्त, आणि राहिलेला जो माचनूरला दिला जायला पाहिजे तो दिला गेला नव्हता आणि मिळत नव्हता. त्यामुळे ही शेतकऱ्यांची आजची ही दयनीय परिस्थिती झालेली आहे.
पण माचनूरला कोटा दिलेला नाहीये सेपरेट. माचनूर तर उपविभाग होता, माचनूरला कोटा न देता मग माचनूरची दारं उघडली जात होती का?
तो एक मोठा विषय झालेला आहे. सब डिव्हिजन तयार केलं. आज वितरिकेला ज्यावेळेस वीर धरणातनं आणि भाटघर धरणातनं फिडिंग चालू होतं त्यावेळेस सगळ्या सब डिव्हिजनची दारं उघडली जातात, पण माचनूरच एक असं सब डिव्हिजन आहे की त्याचं दार शेवटपर्यंत उघडलं जात नाही. सगळ्या सब डिव्हिजनचे आधी उघडल्या जातात, म्हणजे एकाच वेळेस वीर उघडलं जातं, फलटण उघडलं जातं, माळशिरस उघडलं जातं, पंढरपूर उघडलं जातं, पण राहतं कोण? माचनूर. माचनूरची दारच उघडली जात आहेत. त्यामुळं ही परिस्थिती. आणि हा कॅनल जो आहे माचनूरच्या खाली जे वितरिका आहेत ह्यांना अक्षरशः ऍडजस्टमेंट कॅनल करून ठेवले, आमच्यातनं पाणी उरलं तर तुम्हाला, अशी परिस्थिती करून ठेवलेली आहे. आणि ह्या परिस्थितीमुळे हे दिवस आज शेतकऱ्यांवर वाईट दिवस आलेले आहेत.
माझा पुढचा प्रश्न असा असेल की माचनूर कार्यालय माळशिरसमध्ये आलं, माळशिरसमध्ये आलं, पण त्याचं लाभ क्षेत्र वेळापुरात आहे आणि कार्यालय मात्र माळशिरसला आहे. याबाबत आपल्याला काय वाटतंय?
बघा, म्हणजे माचनूर डिव्हिजन हे तसं बघितलं तर मंगळवेढ्याला, मंगळवेढा क्षेत्र आणि वेळापूर क्षेत्राचा काही संबंध नाही. ब्रिटिश का काळातला हा कॅनल हे जाणून बुजून या राजकीयांनी खेळी केलेली आहे. या म्हणजे की बाबा ही माणसं सातत्यानं आपल्या दारात आली पाहिजे, बैठका मारल्या पाहिजे त्यांनी.
नाही, यासाठी सेपरेट माझा प्रश्न असा आहे की यासाठी सेपरेट कार्यालय आहे का माळशिरस?
यासाठी हाय की अहो, तिथं बघितलं तुम्ही तर दोन खुर्च्या, ते बी एकाचा हात मोडलाय, एकाची मागची बाजू मोडली, टेबल असा मोडखळीला आलाय आणि तिथं माणूस सुद्धा कोण नसतं. आणि त्या विभागात जर जाऊन विचारलं आपण की माचनूर विभाग कोण आहे तर एकामेकाकडे साहेब बघतील. आणि एक शेतकरी मूर्ख म्हणून आमच्याकडे हसवणूक म्हणजे हेटाळणी करते, द्यायला काय माणसं आहे तुम्ही.
हे कार्यालय भविष्यात लाभ क्षेत्रात यावं असं आपल्याला वाटतं का नाही?
हा, वेळापूरला यावं हे कार्यालय आणि ते कार्यालयातनं आम्हाला सेपरेट मागणी म्हणजे त्याचा वेगळा कोटा द्यावा आमच्या आम्हाला, आणि त्या कोट्यातनं ह्या म्हणजे सत्ताधाऱ्यांनी पाणी चोरून त्यातनं आता तसंच होतंय.
याबाबत काय प्रयत्न करणार आहे? तशी जागा अवेलेबिलिटी आहे वेळापूरला?
भरपूर मुलकाच जागा आहे, सगळी वेळापूरची माणसं तिथंच बसलेली असते ती भरपूर खोल्या आहेत.
मग माळशिरसला जायला तुम्हाला अडचण काय आहे? म्हणजे
नाही नाही, लाभ क्षेत्र आमचं हित आहे आणि तिकडे जायचं काय कारण आहे आम्हाला? आमचं हित आहे आणि आम्ही म्हणजे पास इथं काढतोय, पैसे इथं भरतोय वेळापूरला, आणि माळशिरसला आवर्जून जायची काय कारण आहे त्यासाठी? हे निष्कारण हेडा त्रास द्यायचा शेतकऱ्यांना, ही भूमिका आहे पहिल्यापासून सत्ताधाऱ्यांची.
वेळापूरला कार्यालय व्हावं असं आपल्याला वाटतं.
हा,
माझा पुढचा प्रश्न काळे पाटलांना असेल की परवा तुम्ही तीस सप्टेंबर मंगळवारी जे मंत्रालयात बैठक झाली त्या बैठकीला आपणही उपस्थित होता, बरोबर का? त्या बैठकीनंतर बैठक संपल्यानंतर तालुक्यामध्ये तिथल्या बैठकीतले मंत्री महोदयासोबतचे फोटो व्हायरल झाले, काय बातम्या वर्तमानपत्रामध्ये आल्या, सोशल मीडियावर आल्या, परंतु सातत्यानं त्या बातम्या बघून त्या बातम्यांचा अर्थ काढून आपणाला ट्रोल केलं जातंय. म्हणजे माजी आमदार राम सातपुते असतील किंवा जलसंपदा मंत्री असतील किंवा तुम्ही जे शेतकरी मंडळी गेलता तर त्यांना ट्रोल केलं जातंय सोशल मीडियावर, याबाबत काय सांगाल?
कसं आहे माहित आहे का, ही ट्रोल करणार ही ट्रोल करणारे ह्यांना मला एक असं विचारायचं आहे की ही जे निर्णय पाण्याचा होणार आहे हो तुम्हाला नको आहे का? ही समजा आता हे पाणी मिळणार आहे, पाणी तर शंभर टक्के राम सातपुते साहेब व आपले विखे पाटील साहेब यांच्या मार्गदर्शनात शंभर टक्के आम्हाला पाणी आहे, पण तुम्हाला हे पाणी नको आहे का? आमचं एक मत आहे की हे जे मिळणारं पाणी आहे हे तुम्हाला नको आहे का? बरं, सर्वसामान्य शेतकऱ्याची आज प्रतिक्रिया काय आहे की हे इतक्या दिवसाचा प्रश्न की कुणीच आजपर्यंत आवाज उठवलं गेलं पण तितक्या लेवलला मला सांगा, आजपर्यंत आम्ही मंत्रालयात गेलो, आजपर्यंत मंत्र्याच्या आणि आमच्या तीन हजार फुटाचं अंतर असतं, पण आज शेतकरी आणि मंत्र्याच्या मध्ये तीन फुटाचं अंतर होतं. मग एवढा मोठा जलंत प्रश्न जर त्यांनी चांगल्या ह्याने सोडवला तर हे ट्रोल करणारे मला सांगा, ते पण शेतकऱ्याची मुलं आहे, आम्ही पण शेतकऱ्याची मुलं आहे.
मग ट्रोल करणाऱ्याला तुम्ही उत्तर देणार आहात का?
हो, शंभर टक्के. तुम्ही कशासाठी ट्रोल करता?
तर तुमच्या तुम्ही ज्या मागण्या केल्या त्या न्याय मागण्या आहेत असं वाटतं तर?
हो, शंभर टक्के न्याय मागणी आहे त्या. आणि तुम माझं त्यांना चॅलेंज आहे की भविष्य काळात नाही झालं ना, मी तुम्हाला पाहिजे तिथं आम्ही येऊन उत्तर द्यायला तयार आहे. शंभर टक्के झाले, होणार आणि होतच.
ह्याबद्दल आम्ही ठाम आहे. आणि ट्रो एक झाले आमचं आतापर्यंत की पंगत बसली या, पंक्तीत आम्हाला घेतलंय, पंक्तीत आम्हाला घेतलंय, आमचं नियोजनात आहे, फक्त पंगत घेतली बसली, फक्त आमच्यापर्यंत वाढ पोचत नाही, येत नाही ती पंक्तीत आम्ही आहे, हा अगोदर संपतंय, पंक्तीत आम्ही आहे.
हम्म. हम्म. वाढपी तुमच्यापर्यंत येत नाही, अगोदरच संपतंय सगळं. मग आता पंक्तीचा वाढप्या तुमच्या पर्यंत येईल असं वाटतंय का?
शंभर टक्के आलाय आलाय, त्याबद्दल काही शंकाच नाही.
आलाय, ठीक आहे. यानंतर यानंतर अजूनही काय या भागातले शेतकरी आहेत, ताटे भाऊ आपल्यासोबत आहेत. भाऊ, आता सांगितलं की माळशिरसमध्ये पहिले पाच शाखा होत्या, नातेपुते, माळशिरस, खंडाळी, माळुंग आणि वेळापूर, आणि त्यानंतर आठ शाखा केल्या गेल्या.
आठ शाखा, त्यात भाळवणी शाखा.
आता ऐका, आठ शाखा केल्या गेल्या आणि आठ शाखामध्ये नवीन एक शाखा कारुंडे शाखा तयार करून शाखा तयार केली आणि ते कारुंडे हे गाव माळशिरस तालुक्यात कुठे आहे एक्झॅक्ट?
कारुंडे हे गाव माळशिरस तालुक्याच्या हेडला एकदम ड्राय भागात आहे, डोंगराच्या पायथ्याशी आहे, जवळजवळ शिंगणापूरच्या
म्हणजे नातेपुतेच्या पण वरच्या बाजूला आहे.
नात्यापुत्याच्या सुद्धा वरच्या बाजूला अगदी म्हणजे. आणि तिथं कुठलंही तसं इरिगेशन क्षेत्र नाही किंवा इरि
मग कारुंडे शाखा तयार करून कशी शाखा, किती गावाची किंवा काय, कशी शाखा तयार केली?
कारुंडे शाखा हे काय केलं, कारुंड्याला एक तलाव आहे, दुसरा तलाव फोंडशिरस येथे आहे आणि तिसरा तलाव मांडव्याचा तलाव.
मांडव्याचा
तर ह्या मांडव्याच्या तलावाच्या ती तलावाखाली त्या शा कारुंडे शाखा ओपन केली. वास्तविक त्या कारुंडे शाखेला कुठलंही कार्यालय नाही, तिथं स्वतंत्र अधिकारी नाही आणि त्या कारुंडे शाखेचा कारभार फक्त एका साध्या पिशवीत तीन दप्तर ठेवून चालतो. वास्तविक कारुंडे शाखा ही माळशिरसच्या एकदम शेवटच्या भागात आहे आणि इरिगेशन किंवा पाटबंधारे खात्याचं धोरण की टेल टू हेड भरण्याचं धोरण आहे, पण वास्तविक पूर्वीच्या माळशिरस तालुक्यात चार शाखा असताना पाच केले, पाच असताना हे सहावी शाखा केली आणि भाळवणी शाखा एक, भाळवणी शाखा दोन आणि अशा आठ शाखा केल्या गेल्या.
हो, पाच पाच
त्यातल्या भाळवणी शाखा एक, भाळवणी शाखा दोन, वेळापूर शाखा आणि कारुंडे शाखा ह्या चार शाखा माचणूर विभागाला जोडल्या. माचणूर हा विषय सुरुवातीला आमच्या लक्षात येत नव्हता. दोन हजार सोळा पासून हा आमच्यावर अन्याय होत होता. पण ज्यावेळेस डीपमध्ये किंवा आमच्यावर का अन्याय होतो हे ज्यावेळेस आम्ही त्यात खोलात जाऊन चौकशी केली तर माचणूर हे फक्त त्या उजनीवर सर्वेक्षणासाठी एक कार्यालय होतं आणि ते कार्यालय उचलून माळशिरसला आणलं गेलं.
नाही नाही ह्या ह्या माझा मुद्दा असा आहे की ह्या आठ शाखा करून कारुंडे शाखा खाली जोडण्याचं प्रयोजन काय असेल?
परंतु हा वास्तविक टेल टू हेड जर धोरण असेल तर वास्तविक ह्या चा एखाद्या विभागाला पाच शाखापेक्षा जादा शाखा जोडता येत नाहीत, परंतु चार शाखा हे माळशिरस डिव्हिजनला ठेवल्या. त्यातले वास्तविक हेड म्हणल्यानंतर जसं वेळापूर शाखा माचणूरमध्ये घातली तशीच खंडाळी शाखा किंवा म्हाळुंग शाखा हे वेळापूरला जोडणं गरजेचं होतं आणि माळशिरस विभागात कारुंडे शाखा ठेवणं गरजेचं होतं. परंतु ह्या प्रस्थापिताला सुरुवातीला पाणी मिळावं, त्यांच्या काय स्वतःच्या शेतजमिनी होत्या, कांचे पा पाझर टँक होते आणि कारखाने होते, त्यांना पाणी लवकर मिळावं, सुरुवातीला टेल टू हेड या धोरणानुसार सुरुवातीला आपल्याला पाणी मिळावं आणि त्या आपलं क्षेत्र भिजावं, आपली पोळी भाजून घ्यावी, ह्या उद्देश ह्या उद्देशाने त्यांनी काय केलं की कारुंडे शाखा हे माचणूर विभागाला जोडली आणि खंडाळी आणि म्हाळुंग शाखा हे माळशिरस विभागाला ठेवली.
या
त्याच्यामुळे त्या शाखा टेलला आल्या आणि त्याच्यामुळे
खंडाळी आणि म्हाळुंग शाखा ही माळशिरस तालुक्याच्या उपविभागाच्या टेलला यावी या उद्देशाने कारुंडे शाखा ही माचणूर उपविभागाला जोडली गेली असं म्हणून.
हा या माचणूर विभागाला वास्तविक माचणूर विभागाला जोडणं गरजेचं नसताना.
पण आता माझा पुढचा प्रश्न असा राहील की वास्तविक पाहता हे सगळं पाण्याचं कारण राजकारण होत असताना याच्यामध्ये थोडंसं राजकारणाच्या दृष्टीने देखील पाहिलं जातं, याला राजकीय वास देखील येतोय. आता आगामी काळामध्ये नगरपंचायत असेल, नगर परिषद असेल, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल, अनेक निवडणुका, काही ग्रामपंचायतीच्या निवडणुका आहेत. भाजपचे माजी आमदार राम सातपुते ह्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून माळशिरस तालुक्यातील पूर्व भागातील काही विशिष्ट समाजाची लोक आपल्यासोबत यावीत, त्यामुळं हा केवळ राजकीय फार्स केला जातोय असंही आम्हाला पत्रकारांना वाटतंय. याबाबत काय सांगाल तुम्ही?
नाही नाही, राम सातपुते हे जनतेच्या मनात आता घर करून थांबलेले आहेत. निवडणुका येतात जातात, निवडणुकीचा आणि शेतकऱ्याच्या ह्या प्रश्नाचा काही संबंध नाही. शेतकऱ्यांचा हा शे पाण्याचा प्रश्न आहे तो एकदम ज्वलंत आहे, जिव्हाळ्याचा प्रश्न आहे. शेतकरी शेतीवरच उपजीविका करतोय. राम सातपुतेंना हा प्रश्न लक्षात आला की बाबा शेतकरी भरडला जातोय, त्यामुळे त्यांनी हा प्रश्न उचलून धरला. त्यांच्या लक्षात आला की बाबा हा शेतकऱ्याचा जीवन मरणाचा प्रश्न आहे, त्यामुळे त्यांनी ह्याच्यात राजकारण हा विषय नाही, ते शेतकऱ्यासाठीच असतात असं मला वाटतंय.
म्हणजे याच्यामध्ये राजकारणाचा
राजकारण हा विषय अजिबात नाही याच्यात. राजकारण शेतकऱ्यांचा प्रश्न आहे तो, त्यामुळे त्यांनी ते प्रश्न उचलून धरलेला आहे.
आतापर्यंत निरा उजव्या कालव्यावर माचणूर उपविभागाचा विषय आपण ऐकत होतो. त्या संदर्भात माझा पुढचा प्रश्न असा राहील की तत्कालीन सत्ताधाऱ्यांनी माचणूर उपविभाग करून आपल्यावर अन्याय केला असं आपल्याला वाटतं का?
शंभर टक्के केला.
पण त्याला जोडून माझा अजून एक दुसरा प्रश्न राहील. तत्कालीन सत्ताधाऱ्यांनी किंवा राजकर्त्यांनी आपल्यावर अन्याय केला असं आपल्याला वाटतंय, परंतु त्याच तत्कालीन सत्ताधाऱ्यांच्या बरोबर किंवा राजकर्त्यांसोबत दोन हजार सोळा पासून दोन हजार पंचवीस पर्यंत आपण कसे का आहात, हा विरोधाभास आम्हा पत्रकारांना वाटतो. याबाबत काय सांगाल?
नाही नाही, कसं आहे माहिती आहे का, सत्ताधारी विरुद्ध एक गट होता म्हणजे उत्तमराव जानकर. माळशिरस तालुक्यात कसं आहे, किती जरी पक्ष असले तर जे सत्तात आहेत त्याच्या विरोधात सगळे मिळून गट एकत्र येत होते. तसेच उत्तमराव जानकरांच्या मागं आम्ही असायचो. उत्तमराव जानकरांनी माचनूर डिव्हिजन निघाव म्हणून रॅली सुद्धा काढली होती, आम्ही बघितलं असेल. रस्ता
माचणूर डिव्हिजन तयार व्हावं म्हणून का ते रद्द व्हावं म्हणून?
नाही रद्द व्हावं म्हणून.
हा,
मग आमच्या लक्षात आलं की हे दोघांची युती आहे. ज्या वेळेस पाणी शेतकऱ्याला मिळायची अपेक्षा असते किंवा आंदोलन होतं, मग ते आंदोलन पुसून काढण्यासाठी उत्तमराव जानकर हे काहीतरी मध्ये खडबड करायचं ना, आम्हाला ते वाटायचं जायला ही गडीबार आहे, ह्याच्या मागं जावं.
तसं आम्ही सत्ताधाऱ्याच्या कधीच मागं गेलो नाही. सातत्याने विरोध म्हणजे सुभाष पाटील असताना सुद्धा, अण्णा असताना त्यांच्या मागं आम्ही आहे. त्यानंतर उत्तम जानकरांनी लीड घेतलं, त्यांच्या मागं आम्ही गेलो. आम्हाला वाटलं ही गडी बरा आहे जरा, पण ही गडी असा निघाला की म्हणजे आम्ही एका स्वाभिमानी माणसाला संपवलं, अण्णांना. मग आणि ह्याच्या मागं गेलो आणि ह्याने सगळ्यांनी मिळून आम्ही त्याच्या मागं गेलो. ह्यानं काय केलं, मोहिते पाटलाच्या आतनं बैठक करायच्या आणि आम्हाला शेतकऱ्याला फसवलं. एक तारखेला काही मंडळी मोहिते पाटलाच्या बंगल्यावर जायची आणि पाणी मागायची, बाबा एक तारखेला आम्हाला पाणी द्या. त्यांनी बी तारीख जाहीर करायची, एक तारखेला सोडतो म्हणून. लगेच उत्तमराव जानकर या बंगल्या आम्ही जायचो, म्हणा कसं काय एक तारखेला येईल का? नाही नाही म्हणले, लय पाच तारखेला पाणी येणार. पाच तारखेला गेले की परत ती लगेच दहा तारखेला पाणी, पंधरा तारखेला पाणी, असं एक महिना ह्या दोघांनी घालवायचं. ह्यांचं राजकारण असं होतं की विचित्र राजकारण. आता नवीन नेतृत्व तयार झाले, आता नवीन रामभाऊ नेतृत्व तयार झाले.
पण तुम्हाला
ह्या ही जे दहा तोंडाची राक्षस आहे ती काही उत्तमराव जानकर असेल, मोहिते पाटील गट असेल, त्यांच्यातले अजून विचित्र बुद्धीची म्हणजे असे रावणी बुद्धीची लोक आहेत की पाणी मानसिकता त्यांची अशी आहे की पाणीच मिळवून ह्यांना आयुष्यात पाणी मिळवून यांना आपल्याला पाणी मिळावं, ही जी रावणी बुद्धी आहे त्याला रामबाण इलाज म्हणून रामभाऊ सातपुते आलेत. आणि शंभर टक्के ह्या घाटाच्या ह्याच्यातच विखे पाटलांची गाठ घेतली आणि त्या रावणाचा आणि ते रक्तबीजाचा वध झाला आणि आम्हाला शेतकऱ्याला एवढा आनंद आहे, रामभाऊ बद्दल एवढं प्रेम आम्हाला निर्माण झालेलं आहे की आम्हाला दुसरं काहीच दिसत नाही, फक्त रामच दिसतोय आम्हाला की आमच्या अन्याय झाला की आम्हाला राम. आणि आम्हाला आता अन्याय करायची तेवढी ताकद पण त्यांच्यात राहिली नाही, कारण एक खंबीर नेतृत्व आमच्या शेतकऱ्याच्या पाठीशी उभा आहे आणि शंभर टक्के नव हजारो टक्के हे माचनूर डिव्हिजन आम्ही जाळूनच टाकणार आहे. तुम्ही मगाशी म्हणला इकडं आणायचं तिकडं आणायचं, ती खुर्च्या टेबल काय नको आम्हाला, आम्हाला माळशिरस मध्ये जोडा ही आमची मागणी आहे. ती परत म्हणतील माचनूर असावं, माचनूरमुळे असं होतंय. ही जी बुद्धी जी आहे रावणी बुद्धी, ही रक्तबीज सारखी राक्षस होता बघा, ती मर्दाने वध केला तसं ही बीजा बीजातनं तयार होते त्यांची पिल्लावळ. आता सुद्धा आम्हाला टोल करते ती पिल्लावळ की ही माचनूर मध्ये असं कसं काय, ही माचनूरच राहावं, ही पाणीच असं राहावं.
मुळात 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 प्रश्न यांनी भाजपचे माजी आमदार राम सातपुते यांच्या यांच्याकडे यांच्या बोलण्याचा कल त्यांनी प्रश्न सोडवला असा आहे. माजी आमदार राम सातपुते यांच्या माध्यमातून हा प्रश्न सुटला असं आपल्याला वाटतं का?
काय वर सुटणार आहे, शंभर टक्के सुटणार. मला खात्री आहे शंभर टक्के रामभाऊ हा मार्ग प्रश्न मार्गी लावायचा राहणार नाही. कारण आतापर्यंत कधी माळशिरस फलटणच्या वर कधी कुठल्या शेतकऱ्याला नेलं, आज मुंबईला नेलं शेतकऱ्याला सगळ्या. आणि विखे पाटलाबरोबर ती मिटिंग झाली, शंभर टक्के ती पॉझिटिव्ह मिटिंग आहे. आणि या भागातल्या सगळ्या लोकांना माहिती आहे की रामभाऊच फक्त काम करू शकणार. मला शंभर टक्के खात्री आहे, गेल्या पंधरा वर्षापासून लोक ह्या ह्या प्रश्नासाठी सातत्यानं महादेवभाऊच्या नेतृत्वाखाली इथं आंदोलनं उपोषणं केली होती. आता पण कुठल्याही पुढाऱ्याने आम्हाला मंत्रालयापर्यंत सोडा, पण माळशिरसच्या फलटणच्या वर कधी नेलं नाही. ही पहिलीच मिटिंग असेल आत्तापर्यंतच्या पंधरा वर्षातली की मुंबईला नेऊन मंत्रालयासमोर विखे पाटलावर मिटिंग लावली. आणि ह्याचं नेतृत्व विक्रम भावले खरं म्हणजे श्रेय देव माझा मला माझ्या दृष्टिकोन व्यवस्थित वाटतं की ह्यांनी संघटित केलं सगळी आणि सगळी मुंबईला घेऊन गेले.
आणि हे शंभर टक्के सुटणार हे सगळ्याच्या माध्यमातून.
प्रश्न सुटेल हा.
आणि आज सगळे शेतकरी आम्ही एकत्र आहोत आता इथून पुढे.
माझा एक शेवटचा प्रश्न मदनराव आपल्याला असेल की आपण ज्या ठिकाणी आज उभा आहे त्या ठिकाणी सत्याहत्तर मैल आहे आणि सत्याहत्तर मैलामधून ही वितरिका क्रमांक एक या ठिकाणी निघत आहे, बरोबर का?
हो बाय, हा बरोबर बरोबर आहे.
आणि या वितरिकेवर वेळापूरची वितरिका क्रमांक चार पण आहे आणि खंडा खंडाळे आणि बोरगाव श्रीपूर अकलूज त्या भागात पण परिसरात इथूनच पाणी जात आहे, बरोबर आहे.
हा बरोबर, ह्याच्यावरतीच आहे. हा सेम सेम इथूनच जातोय. हा
मग ह्याच परिसरातली ह्याच वितरिकेवरची काही गावं जाणीवपूर्वक माचणूर उपविभागाला जोडण्यात आली आणि काही भाग काही गावं जाणीवपूर्वक माळशिरस उपविभागाला जोडण्यात आली, असं आपल्याला वाटतं का?
हा
आणि असं जर झालं असेल तर ते का झालं असावं?
शंभर टक्के हे केवळ राजकीय स्वार्थापोटी झालेल्या गोष्टी आहेत. कसं आहे, एकाच वडिलाच्या दोन मुलं आहेत, एका वडिलाची दोन मुलं, एकाला काय केलं ह्यांनी बागायत जमीन सगळी दिलेली आहे आणि एकाला काय केलं नुसतं माळरान, नुसतं काय त्याच्यात पिकलं नाही पाहिजे, पाणी नाही गेलं पाहिजे अशा पद्धतीने केलेलं आहे.
हम्म हा
कारण वितरिका क्रमांक एक ही डायरेक्ट उप एक मधूनच दोन डिफोर एक होतंय आणि एक खंडाळे म्हणजे त्या भागाकडे एक पाणी जातंय.
खंडाळे
मग एकाच ह्याच्यातून एक भाग तुम्ही माळशिरसला जोडताय आणि दुसरं वेळापूरमध्ये ऑफिस असताना वेळापूरमधलं ऑफिसचं म्हणजे ऑफिस वेळापूरमध्ये आहे की नाही, हे काढून तुम्ही डायरेक्ट माचनूर म्हणजे मंगळवेढा तालुका माचनूर डिव्हिजनला जोडायचा संबंध काय मला सांगा.
ते मग मग काय काय ह्याच प्रश्न आहे
कारण काय ह्यांना वेळापूर डिव्हिजनचं कसं होतंय, पूर्वी आम्ही आंदोलन मोर्चे केली, आम्ही आम्ही आंदोलन मोर्चे कसे करत होतो की सर्वोच्च न्यायालयाचा आदेश काय आहे की पाणी टेल टू हेड मिळायला पाहिजे जलसंपदा विभागाला, तर पाणी टेल टू हेड मिळावं म्हणून आम्ही वारंवार आंदोलन मोर्चे केली.
जलसंपदा विभागाचा.
म्हणून ह्यांनी काय केलं की ज्यावेळेस पा पाणी सत्ताधारी मोहिते पाटील गट जे आहे सत्ताधारी यांनी त्यावेळेस स्वतः सत्तेत होते आणि त्यांनी काय केलेलं आहे की का पाणी वाटप सल्लागार समितीवरती हे स्वतः त्या सदस्य होते.
ह्यांनी म्हणजे ह्यांनी म्हणजे कोणते
ह्यांनी काय मोहिते पाटलांनी काय केलंय की डायरेक्ट वेळापूर इकडचा जो वरचा भाग आहे तो काढला आणि डायरेक्ट माचनूरचा माचनूर डिव्हिजनला जोडला. म्हणजे त्याचा ह्याचा फायदा असा झाला की वेळापूर ऑफिस वेळापूर जो भाग आहे तो टेलला टेलला पूर्वी होता, तो आला हेडला पंढरपूर विभागाला, आणि इथूनचा जो वरचा जो भाग आहे माळशिरस, माळशिरस पासून खंडाळीचा जो भाग आहे तो आला टेलला, माळशिरस तालुक्याच्या टेलला.
त्याचा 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 फायदा काय त्यांना? पंढरपूर उपविभागात खंडाळे, हा हा माळशिरस तालुक्याचे
बरं, माळशिरस तालुक्यात वेळापूर गाव माळशिरस तालुक्यात आहे का पंढरपूर तालुक्यात आहे?
माळशिरस तालुक्यात.
मग आता मला सांगा, पूर्वीपासून जर माळशिरस तालुक्यात होतं तर मग आता माळशिरस तालुक्याला घ्यायला काय बिघडतंय का? पाणी माळशिरस तालुक्याला आम्ही टेलला आलं तर काय बिघडतं का? ह्यांना दुखणं काय, मग काढायचं कारण काय होतं का तर ह्यांच्या कारखान्याला ऊस जात नव्हता, दुसरं सयाजीराजे वॉटर पार्कला पाणी जात नव्हतं, मग हिथं आंदोलन मोर्चे व्हायची आणि ही दोघं मोहिते पाटील आणि जानकर एकमेकाच्या विरोधात होती. आता दोघं एका ठिकाणी आलेत आणि ह्याचा पश्चाताप लोकांना आता त्याचं प्रायश्चित्त भोगावं लागायला लागले. कारण आपल्याला इथून माचनूर डिव्हिजन मधनं काढ, वेळापूरमधून माळशिरस मधून काढलं
तुमच्या परवाच्या परवा परवाच्या मिटिंगमुळे तुमच्या आंदोलनाला यश आलं असं वाटतंय का तुम्हाला?
शंभर टक्के, कारण का करावंच लागणार आहे मोठ्या प्रमाणात अजून पण. आणि रामभाऊ सातपुते यांनी परवा मिटिंग लावलेली आहे, तर ती मिटिंग अतिशय योग्य पद्धतीने लावलेली आहे, तरी शंभर टक्के यश येईल याची आम्हाला खात्री आहे.
आता आपण पाहिलं की बऱ्याच शेतकऱ्यांसोबत आपण चर्चा केली. या ठिकाणी असेही काही शेतकरी आहेत, त्यांनी अनेक उन्हाळे पावसाळे पाहिलेले आहेत, असे शेतकरी आहेत. मला भाऊ एवढंच सांगा की आपण इतक्या उशीर जे बोलतोय ह्याचा सार काय सांगाल या सगळ्याचा?
थोडक्यात आता जी सर्व शेतकऱ्यांनी तळमळीने जे मुद्दे मांडले ते अतिरास्त मुद्दे आणि आजपर्यंत ह्या शेतकऱ्यावर माचणूर डिव्हिजन म्हणजे वेळापूर शाखेवर आजपर्यंत अन्याय झालेला आहे आणि ते अन्याय दूर करण्याकरता रामभाऊ सातपुते यांनी जी काल मंत्रालयात मिटिंग लावली ते अगदी योग्य आहे. आणि ते हा माचणूर विभागातला जो वेळापूर शाखेचा प्रश्न आहे तो हक्कानं सोडवतील, शंभर टक्के सुटणार अशी माझी खात्री आहे आणि सर्व शेतकऱ्याची सुद्धा खात्री आहे. एवढंच मी माझ्या वतीनं किंवा शेतकऱ्याच्या वतीनं सांगतो.
गेल्या बराच वेळापासून आपण या ठिकाणी शेतकऱ्यांशी चर्चा करत आहोत. खुडूच्या आपण सत्याहत्तर मैलावर वित्रिका क्रमांक एक माझ्या पाठीमागे तुम्ही पाहताय, आपण ग्राउंड रिपोर्ट करतोय. वित्रिका क्रमांक एक आहे, ही सत्याहत्तर मैलामधून वित्रिका निघते. आपण माचणूर उपविभाग म्हणजे काय, माचनूरचा कोटा कसा हरवला आहे, तो कुठं हरवला आहे, कसा हरवला आहे याबाबत बऱ्याच शेतकऱ्यांना आपल्याला सांगितलेलं आहे. मी मंत्री महोदयासमोर मंगळवारी तीस सप्टेंबरला बैठक झाली आणि त्या तीस सप्टेंबरच्या बैठकीमध्ये दोन महत्त्वाच्या या शेतकऱ्यांच्या चर्चेतून दोन महत्त्वाच्या मागण्या पुढे आलेल्या मला उमजून आल्या आहेत. सगळ्यात पहिली मागणी जी आहे ती माचणूर उपविभागाचा जो कोटा आहे, माचणूर उपविभाग जर जन्माला घातला गेला परंतु त्याच्या हक्काचा कोटा, त्याला स्वतंत्र कोटा त्याला आज तागायत दिला जात नाही. तो कोटा माळशिरस बरोबर जोडला जातो, ब्रँच क्रमांक दोन वगळून तो स्वतंत्र कोटा आमच्या हक्काचा आम्हाला मिळावा अशी शेतकऱ्यांची आग्रही भूमिका आहे. त्याचबरोबर दुसरी मागणी अशी आहे की पूर्वी माळशिरस पूर्वी वीर धरणांतर्गत जे पाच उपविभाग होते, वीर असेल, फलटण असेल, माळशिरस असेल आणि पंढरपूर असेल, त्याबरोबर जर कायद्यानं माचणूर विभाग उपविभाग जर जन्माला घातला असेल तर मा ज्याप्रमाणे एन आर बी सीचं निरा उजव्या कालव्याचं पाणी सुरू होतं त्यावेळेस ज्याप्रमाणे इतर चार विभागाचे दारं उघडली जातात, फाटे उघडले ओपन केले जातात, परंतु माचणूर हा कायदेशीर जन्माला घातलेला उपविभाग असून देखील त्या माचणूर उपविभागाचे फाटे उघडले नाहीत. ह्या दोनच प्रामुख्याने मागण्या. आणि तिसरी मागणी, माचणूर उपविभाग जर असेल, माचणूर उपविभागाचं कार्यालय वेळापूर या लाभ क्षेत्रात का नाही? एन आर बी सीवर सगळ्यात मोठा शाखा जर कुठली असेल तर वेळापूर शाखा आहे आणि त्या शाखेचा जर कार्यालय असेल माचणूर उपविभागात असेल तर माचणूर उपविभागाची शाखा माळशिरसला का, एका अडगळीच्या खोलीमध्ये का, एका मोडक्या टेबलावर आणि मोडक्या दोन खुर्च्यावर का, असाही प्रश्न या शेतकऱ्यांनी उपस्थित केला आहे. ठिकठिकाणी जर राजकारण होत असेल तरी देखील भाजपचे माजी आमदार राम सातपुते आमचा हा प्रश्न नक्कीच सोडवतील आणि येत्या हंगामामध्ये आम्हाला निश्चित पाण्याची एक जादा पाळी मिळेल अशा या शेतकऱ्यांनी भावना या ठिकाणी व्यक्त केल्या आहेत. भूमिपुत्र न्यूजसाठी मी व्हिडिओ जर्नलिस्ट विकास जाधव, उदय कदम यांच्यासह निनाद पाटील. धन्यवाद.